एक मुलगी अचानक जी आहे ती चौथऱ्याच्या जवळ गेली आणि तो चौथरा अपवित्र झाला म्हणून तो गोमूत्राने जो आहे तो पवित्र केला गेला. शनिदेवाची जी शिळा आहे त्याला दुधाचा अभिषेक घातला आणि तो पवित्र केला गेला. आणि आम्ही जेव्हा हे बघत होतो, मी म्हटलं की हे चुकीचं चाललंय. आणि मिस्टर म्हटले, तू तर शनिदेवाची भक्त आहे, तू का नाही आवाज उठवत, तू जा तिथे, तू पण तिथं गेली पाहिजे. आणि मग तेव्हा आम्ही ठरवलं की नाही, हे जे चाललेलं आहे ते चुकीचं चालू आहे, ही दादागिरी आहे, आम्हाला का तिथं सोडलं नाही जात. आणि मग मी 3-4 कार्यकर्त्यांना, महिला कार्यकर्त्यांना घेऊन मी अचानक तिथं गेले आणि मग आम्ही तो चौथऱ्यावर जाण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर आम्हाला ताब्यात वगैरे घेतलं, आम्हाला सुरक्षितपणे जे आहे ते परत पुण्याला सोडलं. आणि मग मात्र आम्ही ठरवलं की जर आपल्याला अधिकार मिळालेला आहे, संविधानानं दिलेला आहे आणि आपण आपल्या हक्कासाठी लढतोय, तर आपण आपला हक्क का सोडायचा? आणि त्याच्यासाठी मग आम्ही जे आहे ते काय होईल ते होईल, परंतु हे आंदोलन आपण शेवटपर्यंत लढायचं. 400 वर्षांची परंपरा जरी असली तरी ती चुकीची परंपरा आहे. त्यामुळे चुकीची परंपरा 21व्या शतकामध्ये अशा पद्धतीनं जर भेदभाव करणारी परंपरा असेल तर ती आपल्याला नेस्तनाबूत केली पाहिजे. यासाठी ते आंदोलन केलं. आणि आपण बघितलं असेल की समानतेचा अधिकार जो आहे तो सगळ्यांना मिळाला पाहिजे, यासाठी ते आंदोलन होतं. शनीच्या चौथऱ्यावर गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यांचा प्रवेश झाला आणि आत्ता सुद्धा हजारो जे भक्त दररोज जातात त्याच्याबरोबर हजारो महिला सुद्धा चौथऱ्यावर सन्मानाने जातात आणि दर्शन घेतात.